नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं Shraddhas channel मध्ये. आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत, ती म्हणजे मेथी मटर मलाई. अतिशय सुंदर टेस्टी अशी रेसिपी आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पॅन गरम करून घेतला आहे, त्याच्यामध्ये एक बटरचा क्यूब टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये काही सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत, जसं की तेजपान आणि विलायची, लवंग आणि दालचिनी, हे सगळं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आपण सगळ्यात पहिले ग्रेव्हीसाठी जे आपल्याला बॅटर लागतं ते आपण तयार करून घेणार आहे. याच्यासाठी मी 2 ते 3 मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि मी काही 2 ते 3 हिरवी मिरची टाकून घेतलेली आहेत आणि हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही बटरच्या जागी तेलाचा सुद्धा उपयोग करू शकता, पण मी इथे बटरचा उपयोग केलेला आहे. टेस्ट छान लागते, बाकी काही नाही. ऑप्शनल आहे, स्किप करू शकता तुम्ही. तेलसुद्धा टाकू शकता किंवा तूपसुद्धा टाकू शकता. तर आपण छान भाजून घेतलेला आहे कांदा, बघू शकता. आणि याच्यामध्ये मी काही काजू टाकून घेतलेले आहेत. काजू तुम्ही पेस्ट करून डायरेक्ट भाजीमध्ये सुद्धा टाकू शकता, पण मी इथे मसाला बारीक करते तेव्हा टाकून घेतलेले आहेत. आता याच्यासोबत जातील काही टोमॅटो, छान गडद लाल रंगाचे टोमॅटो घ्यायचे आहेत आपल्याला. जवळपास 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत आणि कांदा थोडा शिजू द्यायचा आणि त्याच्यानंतर टोमॅटो टाकायचे आहेत, म्हणजे टोमॅटो आपले लवकर शिजतात, कांद्याला वेळ लागतो. आता हे आपण एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्याच भांड्यामध्ये मी थोडी मेथी परत परत करून घेणार आहे. म्हणजे आपल्याला भांडे भरवायचे नाही आहेत, 10 भांडे भरवायचे नाही आहेत, धुवायचे आपल्यालाच असतात, त्यामुळे मी एकाच पातेल्यामध्ये सगळं काही करून घेत आहे. तर त्याला तेल ऑलरेडी आहे, जर तुम्हाला वाटत असेल तर थोडं तुम्ही तेल टाकू शकता. आणि मेथीची भाजी थोडी आपल्याला परतून घ्यावीच लागते, नाहीतर ती थोडी कडवट लागेल आणि शिजायलासुद्धा थोडा वेळ लागेल. त्यामुळे मी इथे अर्धी जुडी मेथी स्वच्छ चिरून घेतली, धुवून घेतली आणि परतून घेतली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एवढी आपल्याला परतून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा कडवटपणा आणि कच्चेपणा निघून जाईल. तर अशा पद्धतीने आपली अर्धी प्रिपरेशन झाली आहे. त्याच्यानंतर जे आपण मसाले केले होते ते आपल्याला आता मिक्सर जारमध्ये थंड झालेले आहे आणि आता त्याचं वाटण करून घ्यायचं आहे, पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पेस्ट करून घेतलेली आहे. आता तेच पातेलं आपण पुन्हा गरम करून त्याच्यामध्ये 2 ते 3 पळी तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये सोबत बटर टाकून घेतलेलं आहे मी. तर एवढा क्यूब मी आधी टाकला होता मसाला करताना आणि एवढाच क्यूब मी आता टाकून घेते आहे. आणि गरम झालं तेल की आपल्याला मोहरी आणि जिरं तडतडू द्यायचं आहे.
ही रेसिपी हिवाळ्यात अगदी छान लागते, म्हणजे मेथी पण छान स्वच्छ फ्रेश राहते आणि मटर पण मिळतात आपल्याला बाजारामध्ये, त्याच्यामुळे आणि आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगली आहे मेथी. तशी आपली खाणं होत नाही तर काहीतरी वेगळ्या पद्धतीने भाजी किंवा काही करून मुलांना खायला द्यायची, आपण स्वतःही खायची, छान लागते. आता आपण जी पेस्ट किंवा वाटण तयार करून घेतलं होतं ते आपण टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि त्याच्याबरोबरच मी इथे ताजे वाटाणे टाकून घेतलेले आहेत. जर तुम्ही फ्रोझन वाटाणे यूज करत असाल तर ते आधी थोडं आपल्याला गरम पाण्यामध्ये 1 ते 2 मिनटं शिजून घ्यावे लागेल, पण हे ताजे वाटाणे आहेत आणि लवकर शिजतात म्हणून मी तसेच टाकलेले आहेत पाण्यामध्ये. तुम्ही यालासुद्धा शिजवू शकता, पण तसं काही गरज नाही आहे. आपण जेव्हा ग्रेव्ही करतो तेव्हा त्याच्यासोबतच वाटाणे पण शिजून जातात. तर अशा पद्धतीने छान कलरसुद्धा आलेला आहे. अगदी या भाजीला लाल गडद कलर येत नाही, थोडासा येलोइश ग्रेव्हीची भाजी असते ही. तर तुम्हाला वाटेल की कलर का असा आलेला आहे आणि काही जास्त पातळ पण असते, थिक ग्रेव्हीमध्ये ही भाजी बनते. तर आता आपण जगभरातले सुके मसाले याच्यामध्ये टाकून घेऊया. त्याच्यामध्ये मी देगी मिर्च टाकलेली आहे, धने पावडर टाकले आहे, हळद टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे आणि साधं तिखट टाकलेलं आहे, मिरची पावडर आणि थोडा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आपण जेव्हा वाटण केलं त्याच्यामध्ये सुद्धा आपण मिरचीचा वापर केला होता आणि थोडी मी कस्तुरी मेथी टाकून घेतलेली आहे याच्यामध्ये. मसाले छान आपण एकत्र करून घेऊया, सगळे जिन्नस मिक्स करून घेऊया, थोडे तेलाबरोबर शिजून घेऊयात. आणि आता आपल्याला करायचं आहे जी आपण मेथी फ्राय करून घेतली होती, थोडी परतून घेतली होती तेलामध्ये, ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. मेथीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मी हे 3 ते 4 व्यक्तींसाठी करत आहे भाजी, त्यामुळे मी वाटाणे आणि मेथीचं प्रपोर्शन मी थोडं असं घेतलेलं आहे की मेथी थोडी कमी आणि वाटाणे थोडे जास्त. तुम्ही सारख्याला सारखं प्रमाणसुद्धा घेऊ शकता किंवा वाटाणे स्किप करून नुसतं मेथी जरी टाकली तरी तुम्ही ती भाजी पण छान लागते. आणि थोडं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे, तुम्हाला जसं थिकनेस पाहिजे असेल तसं, कारण ही भाजी जेव्हा थंड होते, गार होते तेव्हा थोडंसं कन्सिस्टन्सी घट्ट व्हायला लागते. तर तुम्ही जर भाताबरोबर खात असाल त्या हिशोबात तुम्ही ग्रेव्ही करा. मी चपातीबरोबर ही भाजी खाणार आहे, त्यामुळे मी थोडं इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. वाफून घ्यायचं आहे झाकण ठेवून मध्यम आकाराच्या गॅसवर. आणि आता याच्यामध्ये फ्रेश क्रीम टाकून घ्यायची आहे या स्टेजवर, आधी टाकायची नाही. आणि थोडा पावर अगदी कमी करायचा, मंद आचेवर ही क्रीम मी आधी फ्रेश क्रीम फेटून घेतली आहे वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये फेटल्यानंतर मी डायरेक्ट टाकलेला आहे. आणि गॅसचा वापर योग्य रीतीने करावा, नाहीतर जेव्हा आपण क्रीम टाकतो तेव्हा ती फाटल्यासारखी होते, भाजी फाटल्यासारखी होते. वरून गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर. तर मंद आचेवरच हे सगळं करून घ्यायचं आणि सारखं फिरवत राहायचं आपल्याला क्रीम टाकल्यानंतर, म्हणजे आपली स्मूथ कन्सिस्टन्सी येईल ग्रेव्हीला आणि फाटणारसुद्धा नाही आणि टेस्ट पण छान लागेल.
जर ही भाजी तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल तर याचं प्रमाण हे दुप्पट किंवा तिप्पट असं घ्यायचं. म्हणजे मी आता हे 2 ते 3 व्यक्तीसाठी भाजी करत आहे तर त्या हिशोबात मी ग्रेव्ही बनवलेली आहे आणि मेथी आणि वाटाण्याचा उपयोग केलेला आहे. जर तुमच्याकडे जास्त पाहुणे येत असेल आणि तुम्हाला क्वांटिटी जास्त वापरायची असेल तर याचा दुप्पट आणि किंवा तिप्पट असं प्रमाण द्यायचं. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सविस्तर याच्याबद्दल माहिती देणारच आहे तुम्हाला. आता आपली भाजी झालेली आहे. आपण गॅस बंद करून एका बाउलमध्ये ही भाजी मी सर्विंगसाठी काढून घेत आहे. आपली मेथी मटर मलाई भाजी तयार आहे. मी इथे सर्विंग बाउलवर काढून घेतलेली आहे. वरून थोडी हिरवी कोथिंबीर आपण टाकून घेतलेली आहे. सोबतच आपण गार्निशिंगसाठी किंवा एक छान डेकोरेशनसाठी फ्रेश क्रीम टाकून घेत आहे याच्यावरती. चला मग नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, धन्यवाद.